नमस्कार, PERFECT RLDमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सुक्क मटन आणि मटणाचा रस्सा भाजी. तर चला इथं मटण स्वच्छ धुवून घेऊ. मटण कधी पण धुवूनच घ्यायचं. इथे मी खोबरं आणि लसूण घेतलेलं आहे, ते अशा प्रकारे मोठमोठं ठेसून घ्यायचं आहे. मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकू, 1 चमचा हळद टाकून मिक्स करून घेऊ. मिक्स झाल्यानंतर आपल्याला 5 मिनटं हे असंच ठेवायचं आहे. हे बघा, इथं कुटून घेतलेलं खोबरं, लसूण आणि आलं लसणाची पेस्ट आहे. कुकरमध्ये 2 चमचे तेल घेऊ. तेलामध्ये आपल्याला लसूण खोबरं कुटून घेतलेलं ते टाकायचं आहे. आता आलं लसणाची पेस्ट टाकायची, मिक्स करून घेऊ. आणि आता आपण मटण टाकू. मटण टाकल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यावर एक ताट ठेवून आपल्याला यामध्ये ग्लासभर पाणी टाकायचं आणि 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता मटणाला मिठाचं पाणी सुटलेलं आहे. यामध्ये आपण पाणी टाकलेलं नाही तरीसुद्धा बघू शकता तुम्ही मटणाला पाणी सुटलेलं आहे. आता परत 5 मिनिटं आपण अशाच प्रकारे झाकण ठेवणार आहोत. बघू शकता पाणी चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण हे पाणी मटणामध्ये टाकू. आता आपण कुकरचं झाकण लावून 5 ते 6 शिट्ट्यामध्ये हे मटण शिजून घेणार आहोत. कारण माझा जुन्या पद्धतीचा कुकर आहे, ह्या कुकरला मला 6 शिट्ट्या घ्याव्या लागतात. तर इथे बघा 6 शिट्ट्यानंतर मटण छान शिजलेलं आहे.
आता आपण वाटण तयार करून घेऊ. इथं मी 1 चमचा धने घेतलेले आहेत, 2 चमचे फुटाणे आणि अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे आणि थोडेसे खडे मसाले घेतलेले आहेत, थोडीशी खसखस, 1 तमालपत्र, 2 मिरे, 2 लवंगा, दालचिनीचा 1 तुकडा आणि हे चक्रफूल आहे, यामधला आपल्याला एकच तुकडा मोडून घ्यायचा आहे. आता आपण हे तव्यावर भाजून घेणार आहोत. कढईमध्ये भाजण्यापेक्षा तव्यावर भाजलं की छान भाजलं जातं वाटण. खोबरं आपल्याला लालसर रंगापर्यंत भाजून घ्यायचं आहे. बघू शकता खोबरं भाजलेलं आहे, काढून घेऊ. आता खडे मसाले भाजून घेऊ. खडे मसाले भाजले की काढून घेऊ. असंच आपल्याला एक एक करून टाकायचं आहे, सगळं संगच टाकून भाजायचं नाही. तरी ते धने आणि फुटाणे तुम्ही दोन्ही संग भाजलं तरीही चालतं, कारण फुटाणे पहिलेच भाजलेले असतात. तर बघा इथे भाजलं आहे, काढून घेऊ. आता मी गॅस बंद केलेला आहे. आपल्याला खसखस भाजून घ्यायची आहे. बंद गॅस केल्यानंतरच भाजायची आहे, कारण जळत नाही, नाहीतर मग गॅस सुरू असेल तर खसखस आपली जळून जाते. हे बघा आपलं वाटण भाजून झालेलं आहे. आता हे थंड होऊन देऊ. हे बघा अशा प्रकारे कांदा मी साईडनी कट केलेला आहे आणि तो आपल्याला गॅसवर भाजून घ्यायचा आहे. इथं गॅसवर मी जाळी ठेवलेली आहे. अशा प्रकारे आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. बघू शकता कांदा छान भाजलेला आहे आणि वाटणसुद्धा थंड झालेलं आहे. आता आपण हे सुके मसाले आधी बारीक करून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी धने, फुटाणे आणि खडे मसाले, खसखस टाकलेली आहे. हे बघा अशा प्रकारे बारीक करून घेतलेलं आहे. आता यामध्येच आपल्याला खोबरं टाकून खोबरंसुद्धा बारीक करून घ्यायचं आहे, कारण सगळं संगच टाकलं तर व्यवस्थित बारीक होत नाही, त्यामुळे आपल्याला अशाच एक एक करून बारीक करून घ्यायचं आहे.
आता यामध्ये आपण भाजलेला कांदा अशा प्रकारे फोडून टाकायचा आणि थोडासा लसूण पण टाकायचा आहे. आता हे बारीक करून घेऊ. बघू शकता हे सुद्धा बारीक झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला कोथिंबीर आणि थोडंसं पाणी टाकून वाटण बारीक करून घ्यायचं आहे. बघू शकता छान असं वाटण तयार झालेलं आहे, बारीक पेस्ट झालेली आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता मी 2 चमचे वाटण सुक्या मटणासाठी काढून घेते. हे बघा, पातळ भाजीसाठी मी मटण वेगळं ठेवलेलं आहे आणि सुक्कं करण्यासाठी वेगळं घेतलेलं आहे. तर कढईमध्ये मी 1 चमचा तेल घेतलं आहे, त्यामध्ये आपल्याला हे मसाले टाकायचे आहेत. तर अर्धा चमचा लाल मिर्च पावडर, अर्धा चमचा मटण मसाला आणि अर्धा चमचा कांदा लसूण मसाला आणि थोडंसं मीठ टाकलं आहे. आता यामध्ये आपल्याला वाटण टाकायचं आहे. वाटण टाकून मिक्स करून घेऊ. आपल्याला हे वाटण तेल सुटेपर्यंत अशा पद्धतीने परतून घ्यायचं आहे. बघा तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण मटण टाकू आणि थोडासा आपल्याला मटण शिजवलेला रस्सा तो पण टाकायचा आहे. एकदमच असं कोरडं सुकं मटण करायचं नाही, अशा प्रकारे थोडीशी ग्रेव्हीसुद्धा राहिली पाहिजे. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून मिक्स करून घेऊ. बघू शकता आपलं सुक्कं मटण तयार झालेलं आहे, खूप छान झालेलं आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढून दाखवते. बघू शकता खूप छान झालेलं आहे. बघा मी प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता सुक्कं मटण झाल्यानंतर आपण रस्सा भाजी करणार आहोत. तर इथं मी पातेल्यामध्ये 2 चमचे तेल घेतलं आहे.
आणि 1 चमचा लाल मिर्च पावडर, 1 चमचा मटन मसाला आणि 2 चमचे कांदा लसूण मसाला घेतला आहे. हा या तेलामध्ये टाकू. मसाले टाकून झाल्यानंतर मसाले चांगले परतून घेऊ आणि यामध्ये आपल्याला वाटण टाकायचं आहे. वाटण टाकल्यानंतर परतून घेऊ. आपल्याला हे वाटण तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. बघू शकता तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण शिजवलेलं मटण टाकू. मटण टाकल्यानंतर मिक्स करून घेऊ आणि यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. घट पातळ बघायचं आणि त्यानुसार पाणी टाकायचं. आता यावर झाकण ठेवू. झाकण ठेवून 5 मिनिटांनी मी परत तुम्हाला दाखवते. 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपली भाजी अशा प्रकारे झालेली आहे. अजून भाजीला उकळी आलेली नाही, तर यामध्ये आपण आता कोथिंबीर टाकून घेऊ. बघा, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर इथं आपल्याला टाकायची आहे आणि झाकण ठेवून परत 5 मिनिटांनंतर चेक करून दाखवते. बघू शकता इथं आपल्या भाजीला उकळी आलेली आहे, भाजी तयार झालेली आहे. बघा, तरीसुद्धा छान आलेली आहे. आता आपण गॅस बंद करू. बघू शकता गॅस बंद केल्यानंतर तुम्ही भाजी कशी दिसते आणि इथं थंड झाल्यावर सुद्धा बघू शकता किती छान दिसते, तरीसुद्धा छान आलेली आहे. ही भाजी तुम्ही बाजरीच्या भाकरीबरोबर खाऊ शकता. खूप छान अशी झालेली आहे, बघू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.